श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज तुला जाणवेल बाळा की मी आज तुझ्यापुढे का आलो आहे. समजू नकोस की तुझ्या अंतरात्म्याला जे दुःख, जे ताणतणाव आहेत ते कधीच दूर होणार नाही किंवा कुणीही त्याकडे दुर्लक्ष करतं. देवसुद्धा माझी हाक ऐकत नाही असे तुझ्या मनातील भ्रम आहेत, केवळ भ्रम आहेत. कारण आज हा संदेश तुझ्यासाठी एक महत्त्वपूर्ण संदेश आहे. तो तू संपूर्ण ऐकावा, कारण तू ते हृदयातून ऐकावे अशी मी इच्छा व्यक्त करतो. बाळा, माझ्या आशीर्वादाने तुझं मन भरून जाईल. तुझ्या अंतरात्म्यात मी प्रवेश करत आहे. पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी अडचणी दूर करणारे, तुला आशीर्वाद प्रदान करणारे आणि तुला मार्ग दाखवणारे असतील. तुझ्या प्रत्येक स्वप्नाला पंख देईन. माझ्या प्रेमाने तुझं मन हलकं होईल. आणि माझ्या बाळा, तुला वाटतंय की आयुष्य कठीण आहे, पण ते सुंदर आहे. कारण सुंदरता आपल्या मनात आहे, हृदयात आहे, पाहणाऱ्यांच्या डोळ्यात आहे. तसेच तुझ्या डोळ्यातूनही ती दिसत आहे. तुला असे वाटत असेल की काही कठीण आहे जीवनात, खूप काही कठीणाचा सामना मी करत आहे, माझ्याकडे कोणीही पाहत नाही, माझ्याकडे देवही लक्ष देत नाही, पण ते सर्व काही झुगारून आज माझ्या सर्व काही संदेशाला संपूर्ण ऐकून घे. कारण ज्याचा शोध तू घेत आहेस तेच आता तुला मार्गात मिळणार आहे. तुझ्यासाठी प्रेम, आशीर्वाद, आपुलकी, आनंद वर्षाव करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल तेव्हापासून तुझी ऊर्जा वाढवल्या जाईल. बाळा, मला तुझ्याजवळ यायचे आहे, तुला मदत करायची आहे. तुला मी विसरू शकत नाही, कारण तू माझा प्रिय बाळ आहे आणि तुला मी विसरू देणार नाही की मी तुझा देव आहे. बाळा, माझ्यावर सर्व काही ते सोपव जे तुझ्या हाती नाही. बाळा, कधी कधी काही गोष्टी देवावर निश्चिंतपणे सोडाव्या, कारण देवच सर्व काही घडवून आणणार आहे. जे काही तू पाहत जगशील तेव्हा जग तुझं प्रेम करेल. कर्ज आणि सर्व काही उतरून टाकणारे आशीर्वाद आले आहेत, पण माझं प्रेम तुझ्यासाठी सदैव आहे. आयुष्यात नवीन उमेद येईल. तू जेव्हा माझ्या आशीर्वादाने भरल्या जाशील, स्वीकारशील, तेव्हा तुझं जीवन नव्या प्रकाशाने उजळलं जाईल आणि बाळा, माझ्या आशीर्वादाने तू परिपूर्ण केल्या जाशील. तुझं जे काही नाव आहे त्या नावापुढं श्री स्वामी समर्थ हे घे, कारण त्यामुळे तुझ्यातील ऊर्जा अधिक वाढू लागेल. बाळा, एकदा तसे करून बघ, बघ तुझ्या शक्तीचा संचार होईल आणि तू तुझ्या अडलेल्या प्रत्येक कार्याला पूर्ण करू शकणारे आशीर्वाद प्राप्त करशील. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. तुला माझी मदत हवी आहे ना? मग शांतपणे हे ऐकत राहा, कारण माझं प्रेम सदैव तुझ्यासोबत आहे. हेच माझं तुझ्यासाठी आशीर्वाद. माझ्या लाडक्या बाळा, उठ, पुढे जा आणि वेगवान गतीने ते कार्य पूर्ण कर. माझा आधार तुला आहे. स्वामी समर्थांचा आधार जिथे प्राप्त होतो तिथे काहीही कमी पडत नाही. विचारांची गर्दी झाली आहे. मला समजत आहे की तुझ्या मनात खूप काही गोष्टी आहे, त्या तू इतरांना सांगू शकतोस किंवा नाही, पण तू तुझ्या देवाला सांगू शकतोस. तुझ्या मनातील प्रश्न देवाला सांगू शकतोस. मिळालेले जे काही आहे ते सर्व काही तुझेच आहे आणि ते तुझ्याकडून कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही किंवा हिरावून घेऊ शकत नाही. मग ते तुझी आर्थिक संपत्ती असो किंवा काही गोष्टी असो ज्या तुझ्यासाठी मौल्यवान आहेत. बाळा, ते तुझ्याजवळून कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही किंवा ते तुझे दिव्य प्रेम आहे ते सुद्धा तुझ्याकडून कोणीही काढून घेऊ शकत नाही, कारण त्याच्यावर तुझाच आणि तुझाच अधिकार आहे. त्या प्रेमावर तुझाच अधिकार आहे. जितकं जितकं तू देवाच्या जवळ येशील तितकं तितकं तुझ्या मनात ती सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल. म्हणूनच आज हा दिव्य संदेश तुझ्या अडचणींवर मात करण्यासाठी तुझ्यापर्यंत देण्यात आला आहे. बाळा, मला माहीत आहे की तू जीवन सुंदर बनवू इच्छितो. तुला आनंद प्राप्त करायचा आहे. होय, तू प्रेमाने भरण्यासाठी तयार आहेस, तर माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येऊन तुला ते प्रेमाने भरवतात, आनंदाने फुलवतात आणि तुझ्या मनातल्या नकारात्मक गोष्टींना दूर करतात. तुझ्या मनात अनेक प्रश्न घोळत आहेत, त्या सर्व काही प्रश्नांना बाजूला सार, कारण माझा आशीर्वाद, दैवी चमत्कार आज ज्या क्षणाला तू उघडशील तेव्हा एक अदृश्य शक्ती तुला मदत करायला आलेली असेल. ती माझीच शक्ती आहे. बाळा, प्रेमाने भरून जाईल. माझ्या बाळा, तुझ्या मनाला मोठेपणा दे, प्रेम दे, शांती दे, आनंद दे, नवचैतन्य देईल, कारण मी ते सर्व काही देण्यासाठी, तुला प्रकाशात आणण्यासाठी आलो आहे. तुझे नाव दिव्य होणार आहे, कारण ते झळकण्यासाठीच आहे. होय, तुझ्या अंतर्मनातले प्रत्येक प्रश्न मी जाणतो आणि तुला तुझ्या अंतर्मनाला फुलवण्यासाठी मी आशीर्वाद घेऊन आलो आहे. तुझ्या मनातील भीती वाढू नये तर यासाठी तू माझे स्मरण करत राहा. जेव्हा जेव्हा तुम्ही नामस्मरण कराल तेव्हा तेव्हा तुमच्या मनातली भीती नाहीशी होणार, शंका नाहीशा होणार. माझ्या लाडक्या बाळा, तू सदैव आनंदी राहा. तुझ्या मनात जे काही नकारात्मक आहे ते मी नष्ट करण्यासाठी, दुरावण्यासाठी आज आलो आहे आणि तुझ्या जीवनाला आनंद, उत्साह प्रदान करण्यासाठी मी आलो आहे.
तुझे मन प्रेमाने भरावे, आनंदाने फुलावे, तुझ्या अडचणी दूर व्हाव्या यासाठी तुझे केलेले प्रयत्न परिपूर्ण होणार आहेत. तू शांततेने हा संदेश ऐकत राहा, कारण जेव्हा जेव्हा आशीर्वाद येतात तेव्हा तुमच्यासाठी चमत्कारही येतात. ते स्वीकारण्यासाठी तुमचे मनोबल पक्के करा, पुढे या आणि ते स्वीकार करा. बाळा, मी तुझ्या श्वासातच राहतो. तुझ्या प्रत्येक सुंदर प्रवास आहे तिथे तिथे प्रत्येक क्षणाला मी तुला संधी निर्माण करून देतो आणि तुझ्यासाठी त्या प्रत्येक क्षणाला मी तुझ्या सोबत असेल. ज्या ज्या क्षणाला तू नवीन संधी स्वीकार करशील, अंधारातही तू माझे नाव घेतले तरी माझे आशीर्वाद तुला मिळतील. कधीही अंधाराला घाबरू नको, कारण माझे मार्गदर्शन निरंतर तुला मिळत राहतील. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तुम्ही हुंदके देऊन रडला आहात, तर कधीकधी तुम्हाला खूप यातना झाल्या आहेत, कष्ट झाले आहे. त्यासाठी मी तुम्हाला आज शाश्वत करतो की आता पुन्हा तुम्ही कधीही त्रासाने व्याप्त होणार नाही. त्या आरोग्याच्या समस्या तुम्हाला कधीही भेडसावणार नाहीत, कारण तुम्ही चांगले कर्म करत पुढे जात आहात. तुम्ही देवावर इतका विश्वास केला आहे की कुणीही कधी केला नसेल. इतके ऊर्जावान झाला आहात की देवाने तुमची ऊर्जा वाढवली आहे. पूर्वीपेक्षा चांगले असलेले दिवस तुम्ही पाहत आहात, कारण तुम्ही देवाचे लाडके आणि प्रिय बाळ आहात. मला माहीत आहे की तुम्हाला कुठल्या वेळेत ते सर्व काही द्यायचे आहे जे तुम्ही मागत आहात. तेव्हा आनंदी व्हा, कारण मी तुमच्यासाठी चमत्कार आणि आशीर्वाद घेऊन आलो आहे. तुम्ही जे काही शोधत आहात ते मिळण्याची शुभ वेळ येत आहे. कुणाचीही परवानगी घेण्याची आवश्यकता नाही. जेव्हा तुम्ही देवाचे नामस्मरण करता, नामस्मरण करत असताना सर्वात कठीण काळही सहज निघून जातो, कारण तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करणारे देवाचे नाममंत्र आणि संदेश तुम्ही ऐकत आहात. नाममंत्र जेव्हा तुम्ही करता, घेता किंवा ध्यान लावता तेव्हा तुम्ही देवाकडे अधिक जवळ जाता. तेव्हा तुम्ही मागील काळात जे काही सहन केले आहे, तुमच्या शत्रूंनी तुमच्यासाठी ताण, तणाव, संघर्ष निर्माण केले आहे, यातूनही बाहेर काढणारे माझे मार्गदर्शन तुम्हाला मिळत आहे. नेहमी सदैव अशा गोष्टीत लक्ष द्या जे तुमच्यासाठी चांगले आहे आणि जे लोक तुमच्यासाठी नकारात्मक बोलतात, जे लोक तुमचा विरोध करतात त्यांच्याकडे सदैव दुर्लक्ष करा, कारण त्यांना ती सवय आहे की कुणाच्याही निश्चिंत मनाला ते खूप पलटवू शकतात किंवा ते दुःखात टाकू शकतात. म्हणूनच तुम्ही माझे बाळ आहात आणि तुमच्या मनात फक्त सकारात्मक विचार असावे हेच मी पाहू इच्छितो. याच आनंदात मी तुम्हाला ठेवू इच्छितो. म्हणूनच आजचा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापुढे आला आहे.
स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही ऐकत आहात तर तुमच्या डोक्यावर असणारे त्रास निघून जातील, तुमच्या मनात देणाऱ्या वेदना संपून जातील आणि तुम्ही सर्व काही निश्चिंतपणे पूर्णपणे पार करू शकाल जे कठीण वाटत आहे. देव सर्व काही कठीण संपवतो, तुम्हाला चमत्काराने आनंदाने भरवतो आणि तुम्ही देवाच्या भेटीसाठी आतुर आहात. देव आज तुम्हाला भेटण्यासाठी आले आहेत. देव तुमच्या कष्टाला हरण करतो, देव तुम्हाला मदत करतो, तुम्हाला सकारात्मकतेने भरतो आणि तुमच्या अडथळ्यांना दूर करतो. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा मी तुझ्यासोबत असेल तेव्हा तुझे अडथळे क्षणार्धात नष्ट होतील आणि जेव्हा जेव्हा माझा प्रकाश तुझ्यापर्यंत येईल तेव्हा तुझ्या आयुष्यात चमत्कार घडेल. होय, तू कधीकधी असे विचार करतोस ज्यामध्ये नकारात्मकता आहे, त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही तुझा देवच तुला दाखवत आहे. बाळा, समस्या तुझ्यापुढे नष्ट होतील कारण तू देवाचा प्रिय बाळ आहेस. परिस्थिती कधीकधी तुला हरवण्यासाठी खूप वेळा प्रयत्न करत असते, पण तू हार मानू नकोस, कारण तुझा देव तुझ्यासोबत आहे, तुझे रक्षण करत आहे आणि तुला मार्गदर्शन करत आहे. माझ्या दयाळू स्वभावामुळे तुझ्या जीवनात आता आनंदी आनंद येणार आहे. तू केलेल्या प्रत्येक प्रयत्नात तू हमखास यशस्वी होणार आहेस. मात्र प्रयत्न करण्यास सोडू नको बाळा. जे कोणी प्रयत्न करतात ते यशाकडे वळतात. तू जर प्रयत्न करत आहेस तर हा संदेश तुझ्यासाठीच आहे, कारण या संदेशातून मी तुला पुढे नेऊ इच्छितो, तुला आशीर्वादाने भरू इच्छितो आणि तू ते सर्व काही स्वीकार करावे, होकार द्यावा आणि मग चमत्कार बघण्यासाठी तयार व्हावे. कारण तुझ्या मनातील नकारात्मकता दूर करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तू ऐकशील तेव्हा तुझा देवावर अधिक विश्वास वाढेल, कारण या अठ्ठेचाळीस तासात तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे, ती सकारात्मक केल्या जात आहे. तुमची केलेली उपासना, सेवा, नामजप, ध्यान मी सर्व काही स्वीकार करतो. तुम्हाला त्यामुळे सर्व काही मिळणार आहे. तुमचे आशीर्वाद तुमच्या मार्गात देण्यात येत आहेत. तुमचे संघर्ष आता रूपांतरित करण्यात येत आहेत. ते आशीर्वादाच्या रूपांतरात तुम्हाला प्राप्त होतील. तुमच्या कल्पनेपेक्षाही तुम्ही खूप मोठे चमत्कार आकर्षित करणार आहात. जे चमत्कार घडणार आहेत ते तुम्ही डोळ्यांनी अनुभवणार आहात, आनंदाने स्वीकार करणार आहात, कारण ते इतरांसाठी नसून ते फक्त माझ्या प्रिय बाळासाठी असतील. जर तू या क्षणाला हा संदेश ऐकत आहेस तर माझा देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप कर. मी आशीर्वाद स्वीकारतो असे टाईप कर.
स्वामी माऊलींचा हा संदेश दिव्य आहे, पवित्र आहे. जे कोणी हा संदेश ऐकत आहे त्यांच्या कार्यातील बाधा नष्ट करण्यासाठी देवाने श्री गणेशाचे रूप घेऊन तुमच्या घरात प्रवेश केला आहे. स्वामी माऊलींनी श्री गणेशाच्या रूपात तुमच्या घरी वास्तव्य केले आहे. आता हे संपूर्ण दहा दिवस तुमच्या घरात सुख संपन्नतेचा पूरच जणू येणार आहे. तुमच्या कल्पनेपेक्षाही तुम्हाला अधिक मिळणार आहे, कारण देव क्लेश, दुःख, त्रास हरण करतो. श्री गणेश आज तुमच्या घरात जेव्हा प्रवेश केला आहे तेव्हा तुमच्या दुःखांचा अंत निश्चित आहे, तुमच्या वेदनेचा अंत निश्चित आहे. बाळा, माझे आशीर्वाद तिथेच पोहोचतात जिथे माझे प्रिय भक्त त्या संदेशांचा स्वीकार करतात. जेव्हा तुम्ही या संदेशाचा स्वीकार केला आहे तेव्हा आता तुमच्यासाठी दरवाजे उघडले आहेत जे आजपर्यंत तुमच्यासाठी बंद होते. कधीकधी तुम्हाला असे वाटेल की जिथे मला नाही म्हणण्यात आले होते आज तिथूनही होकार येत आहे, तिथेही मला बोलावण्यात येत आहे, तिथेही माझा मान सन्मान केला जात आहे. तर हे लक्षात घे की देवानी बंद दरवाजे तुझ्यासाठी उघडून मोकळे केले आहेत की तू त्यात प्रवेश करावा आणि आपल्या मनाप्रमाणे, इच्छेप्रमाणे ते आशीर्वाद स्वीकार करावे. माझ्या बाळा, तू इथे उगाच आलेला नाहीस, तर हा संदेश तुला शोधत तुझ्यापर्यंत पाठवण्यात आला आहे, कारण तुझ्यासाठी ते बोलावणे आहे, कारण तू त्या द्वारावर ठोठावले आहे. आता ते द्वार तुझ्यासाठी नेहमीसाठी उघडण्यात आले आहे. ते आशीर्वादाचे द्वार आहे, ते तुझ्या भविष्याचे द्वार आहे. तिथे प्रवेश करण्यासाठी कुणाचीही अनुमती घेण्याची आवश्यकता नाही, तर फक्त आपले कर्म कर आणि परमेश्वराचा धावा कर, कारण परमेश्वरच ते उघडू शकतो आणि बंद करू शकतो. त्याची चाबी फक्त परमेश्वराच्या हाती आहे आणि परमेश्वराने ते द्वार देवदूताकडून तुझ्यासाठी उघडले आहे. मग तुला त्यात प्रवेश करण्यासाठी काहीही हरकत नाही, कारण ते निरंतर आता तुझ्यासाठी उघडं असेल, कारण ते प्रार्थनेद्वारे आणि तुझ्या संयमाद्वारे तू उघडले आहे. बाळा, जे कोणी संयम आणि प्रार्थना करतात त्यांच्यासाठी देव ते द्वार उघडतो, ते दरवाजे उघडतो आणि तुमच्यासाठी आशीर्वाद चमत्कार तयार करतो. कारण तुम्ही पुढील आठवड्यात एक मोठे काम करणार आहात, त्यात तुम्हाला भले मोठे यश प्राप्त होणार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत या संदेशाला शेअर करा, कारण हा संदेश तुमच्यासाठीच आला आहे. तुम्ही ज्या गोष्टींसाठी खूप काही वाट पाहत आहात तेच तुमच्या मार्गात स्वामी देणार आहेत. स्वामींवर विश्वास ठेवून हा संपूर्ण संदेश ऐकून घ्या, कारण तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा दूरवर स्वामींचे कार्य तुमच्यासाठी सुरू असेल. दाही दिशांनी तुम्ही यश प्राप्त कराल आणि तुमच्यासाठी त्या दाही दिशा ते पाठवतील जे तुम्हाला हवे आहे. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला नकारात्मक उत्तर दिले होते आता तिथूनसुद्धा तुम्हाला सकारात्मक उत्तर येऊ लागेल. ते बंद दरवाजे तुमच्यासाठी उघडू लागतील आणि तुम्ही तिथे प्रवेश करून ते सर्व काही प्राप्त कराल ज्याची तुम्हाला इच्छा आहे. तुमच्या स्वप्नपूर्तीचे दिवस आले आहेत, म्हणूनच कार्य थांबवू नका, कार्य सुरू ठेवा, देवाचा धावा करत राहा. देव तुम्हाला नक्कीच मदत करेल, कारण देवाने दरवाजे उघडले हा शुभ शकून आहे. कारण तुम्ही आता तुमच्या नशिबाचे द्वारही उघडू पाहत आहात. होय, तेच तुमच्या नशिबाचे द्वार आहे जिथे तुम्ही पूर्वी टोटावले होते. तुम्ही केलेल्या प्रयत्नांमध्ये आता तुम्हाला भरघोस यश मिळणार आहे. तुम्ही खूप काही अशा इच्छांना भंग होताना अनुभवले आहे. तुमच्या मनातील काही जागा रिकाम्या राहिल्या आहेत, काही नात्यांमुळे त्या दुरावल्या आहेत, पण आता मात्र तुमची ती नाती घट्ट केल्या जाणार आहेत. तुमच्यासाठी तो आनंद विखुरल्या जात आहे ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. देव तुम्हाला मदत करतो. त्या खूप कठीण ठिकाणी देखील देवाची मदत तुम्हाला हवी आहे तेव्हा होय, मला देवाची मदत हवी आहे असे टाईप करा. पुढे जा आणि तुमच्या प्रवासात तुम्ही पाहाल की तुम्ही तो तो आनंद प्राप्त करत पुढे जात आहात. तुमच्या कल्पनांमध्ये ते चांगले विचार करा, त्या चांगल्या कल्पना करा, स्वतःसाठी चांगले विचार करा आणि इतरांसाठीही चांगलेच विचार ठेवा. जेव्हा जेव्हा तुम्ही पुढे जाल तेव्हा तेव्हा देव तुम्हाला आशीर्वादाने भरतील, तुमच्यासाठी चमत्कार पाठवतील आणि हे काहीही होणे कठीण नाही, कारण जेव्हा भक्त पूर्ण आतुरतेने, श्रद्धेने, भक्तीने देवाच्या अंतःकरणापासून धावा करतो तेव्हा देवही ते सर्व काही घडवून आणतो. याचा अनुभव जर तुम्ही आधी घेतला असेल तर आताच होय, मी देवाचा अनुभव घेतला आहे, केला आहे असे लिहायला विसरू नका. देव तुमच्यावर ज्या काही जबाबदाऱ्या देतो, ज्या काहीसाठी तुम्हाला निवडतो ते कार्य पूर्ण करा, कारण त्या कार्यातून तुम्ही मोठे यश संपादन कराल. तुमचे नाव दिव्य होईल आणि तुम्ही सुखाने आनंदाने आपल्या कुटुंबासोबत राहाल. देव तुमच्या अशा नात्यांना तुमच्यापासून दूर करतो जे फक्त तुमच्यासाठी त्रासदायक ठरले आहेत किंवा तुमच्यावर फक्त आरोप करण्यासाठीच तुमच्यापर्यंत येतात. अशा अंधाऱ्या जागेतून, अंधाऱ्या नात्यातून तुम्हाला देव बाजूला करत आहे आणि तुमच्यासाठी मार्ग काढून देत आहे.
प्रत्येक वेळेस कुणी चुकीचे आहे किंवा मी चुकीचा आहे याकडे लक्ष देत बसू नका, तर पुढे चालत राहा, कारण पुढे तुमच्या मार्गात अत्यंत आनंद ठेवलेला आहे, तो तुम्हाला स्वीकार करायचा आहे. खूप लोकांच्या इच्छा पूर्ण करण्याच्या मागे जर तुम्ही धावाल तर काही नात्यांच्या इच्छा पूर्ण होतील आणि काहींच्या राहतील. म्हणूनच त्या गोष्टीत पडू नका, पुढे जा, देवाचा धावा करा आणि देव तुम्हाला आनंदाने भरतो, तुमच्यासाठी मार्गदर्शन पाठवतो, ते मार्गदर्शन स्वीकार करा. प्रत्येकाची इच्छा जर तुम्ही पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले तर त्यातून काहींची राहील, कारण देव सर्वत्र पाहत आहे, देव सर्वांना जोपासतात. म्हणूनच सर्व काही देवावर सोपवून द्या आणि पुढे चालत राहा. प्रत्येक मार्गात देव तुमच्यासाठी आशीर्वाद ठेवतो. ते कसे काय घडेल याचा विचार करणे तुमचे कार्य नाही, तर तुम्ही फक्त आपले कर्म करत पुढे जाणे हे तुमचे कर्म आहे. देव म्हणतात, प्रत्येक नात्यासंबंधामध्ये तुला जर सर्वच काही सहन करत पुढे जायचं आहे, मग काही नाती वेळेवरच योग्य वेळेवर बाजूला निघालेली बरी आहेत, मग तसेच घडणार आहे. तुझ्या मनातील अंतर्मनातली इच्छा मी जाणतो, तसेच होणार आहे, तसेच घडणार आहे. काही नात्यांना योग्य वेळेवर थांबवणे आवश्यक आहे आणि काही नात्यांना शेवटपर्यंत सोबत ठेवणे आवश्यक आहे. जिथे तुम्हाला प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, आनंद आणि प्रेमाचे दोन शब्द दिल्या जातात त्यांनाच सोबत घ्या आणि त्यांनाच घेऊन पुढे जा. जे कोणी तुमच्यासाठी नेहमीच निरंतर विरोधाभास आणि कलह निर्माण करतात त्यांना तिथेच दूर ठेवा आणि आपल्या कार्यात मन लावून परमेश्वराचे ध्यान, चिंतन, नामस्मरण करा, कारण त्यांनाही योग्य वेळेवर योग्य समज देण्यात येईल आणि ते सुद्धा तुमच्या मार्गावर येतील. देव म्हणतात, तू जर त्यांना आजच म्हणशील की ते तुझ्या मार्गाप्रमाणेच पुढे चालतील, देवाचे ध्यान चिंतन करतील आणि तुझ्यासारखे सच्चील वागतील, तर तसे कधीकधीच घडेल, कारण त्यांची वेळ अजून यायची आहे. बाळा, तेव्हा तुझ्या नशिबाचे द्वार मी उघडले आहे. तेव्हा तू केलेले परिश्रम, कष्ट मी पाहिले आहे, परमेश्वराने ते पाहिले आहे. तुझी वेळ आज आली आहे, म्हणून तू आज या संदेशापर्यंत पोहोचला आहेस. तेव्हा तुझ्यासाठी मी दरवाजे उघडतो, त्यात प्रवेश कर. तुझ्यासाठी आनंद आहे, तो सर्वत्र विखुरला आहे. ते निवड, ते स्वीकार कर आणि हताश कधीच होऊ नकोस. कुठल्याही क्षणी निराश कधीच होऊ नकोस, कारण पुढल्या क्षणी तुझ्यासाठी चमत्कार असेल. तुम्ही एक सुरुवात करा, निर्णय होईल, काहीतरी कार्य होईल आणि ते पूर्णत्वास जाईल. तुम्हाला आशीर्वाद मिळतील, चमत्कार घडतील आणि तुम्ही तुमच्या नेत्राने ते सर्व काही पाहाल जे तुम्ही या ब्रह्मांडात जे जे दिव्य शक्ती आहे त्यांचे अनुभव देखील घ्याल. मला माहीत आहे की तुम्ही केलेली सेवा माझ्यापर्यंत, परमेश्वरापर्यंत पोहोचत आहे. मग काळजी कसली करता? काळजी करू नका, तर देवाचे चिंतन करा, नामस्मरण करा आणि यशाने भरा. देव तुम्हाला उंचावतो, आनंद प्रदान करतो, तुमच्या आर्थिक समस्या सोडवतो, तुमच्या कर्जाला दूर करतो आणि तुमच्यासाठी नवनवीन संधी पाठवून तुम्हाला त्या मार्गावर नेतो जिथे तुमच्यासाठी नवीन संधी उपलब्ध आहेत, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थैर्य वाढू लागेल. माता लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्या द्वारात येऊ लागतील. होय, आज जिथे जिथे महालक्ष्मीचे आगमन होत आहे तिथे कधीही काहीही कमी पडणार नाही. हा माझा निरंतर आशीर्वाद आहे. लक्षात ठेवा, काही गोष्टी तुम्हाला विरोधाभास वाटणाऱ्या असतील तरी त्यातूनही तुम्ही काहीतरी प्राप्त कराल, कारण ते तुमच्यासाठी दिव्य असेल. एका अद्भुत आशीर्वादाने तुम्ही परिपूर्ण व्हाल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या पूर्ण संपूर्ण कुटुंबासाठी आहे आणि तो तुम्हाला स्थिर करेल, आनंदी करेल. तुला काही गोष्टी मर्यादित वाटत आहेत, पण ते माझे पाठवलेले अमर्याद आशीर्वाद आहेत. कारण तू मानतोस की तुझा देव महान, तुझ्या देवाचे कार्य महान. मग विश्वास ठेव की तुझ्या देवाचे कार्य महान आहे. होय बाळा, कारण तू सत्य ऐकत आहेस. तुझ्यासाठी सर्व काही घडेल. तुझी ओंजळ सुखाने भरलेली असेल. तू कधीही निराश होऊ नकोस, चिंताग्रस्त राहू नकोस आणि एकांतात थांबू नकोस. तुला जर पुढे जायचे आहे तर तुला कुणीतरी सोबतीही मिळेल आणि तू पुढे जाशील. जे कार्य हाती घेतले आहे त्यात तुला भरघोस यश दिल्या जाणार आहे, कारण तू निवडक बाळांपैकी एक आहे. तुझ्यासाठी माझी योजना आहे, कारण मी तुला निवडले आहे. त्याच निर्णयावर ठाम राहा आणि निर्णय घेऊन पुढे जा, कारण सर्व काही घडेल जे सकारात्मक आहे. आणि तुझ्यातून आज आत्ता ताबडतोब मी ती नकारात्मकता दूर करतो आणि तुझ्या मनाला प्रसन्न करणारा हा संदेश आहे. तेव्हा हा शेवटपर्यंत तू ऐकत आहेस तेव्हा तुझी ऊर्जा वाढेल, तुझ्यासाठी सकारात्मक विचार येतील आणि तुझ्या मनातले आलेले सकारात्मक विचार तू कृतीत देखील आणशील. बाळा, अंतर्मनातून तू मला स्पर्श केला आहेस तेव्हा तू आता अंतर्मनाने पवित्र झाला आहेस. तेव्हा हा संदेश तुझ्या प्रियजनांना पाठव, कारण सर्व काही गोष्टी प्रकाशात येतील, सर्व काही आनंद मिळतील आणि तुझ्या जीवनात ते सुख मिळेल जे तू कुटुंबासोबत पाहू इच्छितोस. तुमच्यासाठी माता लक्ष्मीचा आशीर्वाद चिरकाल आहे. तो तुमच्या संपूर्ण कुटुंबाला सुरक्षित करतो, तुम्हाला पुढे नेतो, तुमची आर्थिक संपन्नता वाढवतो आणि तुम्हाला कर्जातून बाहेर काढतो. असेच निर्णय होतील जे तुम्हाला कर्जातून बाहेर पाडण्यासाठी येतील. तुझे मन समाधानाने भरेल, तुझे कुटुंब आनंदाने भरेल. तुझ्या संपूर्ण कुटुंबात तो आनंद असेल जो तू पाहू इच्छितो.
स्वामी माऊलींचा हा आशीर्वाद जिथे स्वीकार करण्यात आला आहे तिथली जागा पवित्र होईल, ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि त्यांच्या मनात सकारात्मक ऊर्जा येऊ लागेल. सर्व बिघडलेली कामे मार्गी लागतील. स्वामींचे आशीर्वाद येत असताना सकारात्मकता येते, ती निरंतर टिकते आणि माता महालक्ष्मीचे आशीर्वाद चिरकाल प्राप्त होऊन सर्व काही सुखाने भरून जातं, आनंदाने भरून जातं, याचा अनुभव तुम्हाला येईल. स्वामी माऊली दैवी शक्ती, तुमचाही विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही नात्यांना जपो, तुमच्या आनंदाला जपो आणि तुमच्या इच्छांना पूर्ण करो, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.